नमस्कार, स्वागत आहे तुमचं कृषी जागरणमध्ये पॉवर्ड बाय स्टील इंडिया. मी प्रतीक्षा काकडे. पाहूया बातम्यांचा वेगवान आढावा. त्याआधी नजर टाकूया आजच्या टॉप हेडलाईन्सवर. टॉप हेडलाईन्स सांगण्या अगोदर तुम्हाला आजचा दिवस किती महत्त्वाचा आहे ते सांगणंही तितकंच गरजेचं आहे. तेवीस डिसेंबर राष्ट्रीय किसान दिन म्हणजेच कृषी संस्कृतीचे स्मरण आणि शेतकरी कृतज्ञतेचा प्रतीक असणाऱ्या राष्ट्रीय किसान दिवसाच्या सर्व शेतकरी बांधवांना कृषी जागरणतर्फे मनःपूर्वक शुभेच्छा. तर आता नजर टाकूया आजच्या टॉप हेडलाईन्सवर. राष्ट्रीय किसान दिन देशभरात मोठ्या उत्साहात साजरा. मसूर डाळीतील शून्य आयात शुल्क एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत केंद्र सरकारचा निर्णय. दूध उत्पादकांना घेऊन मोठे आंदोलन करण्याचा रविकांत तुपकरांचा इशारा. महाविकास आघाडीच्या वतीने सत्तावीस ते तीस डिसेंबर शेतकरी आक्रोश मोर्चा. शेतकऱ्यांचा आक्रोश व्यक्त करण्यासाठी उभारलेल्या लढ्यात सर्वांनी सामील व्हा, डॉक्टर अमोल कोल्हे. पाहूया या संदर्भात सविस्तर बातम्या. तेवीस डिसेंबर राष्ट्रीय किसान दिन म्हणजेच कृषी संस्कृतीचे स्मरण आणि शेतकरी कृतज्ञतेचा प्रतीक असणाऱ्या राष्ट्रीय किसान दिवसाच्या सर्व शेतकरी बांधवांना मनःपूर्वक शुभेच्छा. हा दिवस का साजरा केला जातो हेही जाणून घेणं तितकंच गरजेचं आहे. तेवीस डिसेंबर हा भारताचे माजी पंतप्रधान चौधरी चरण सिंह यांचा जन्मदिवस आहे. त्यांचा वाढदिवस शेतकरी दिन म्हणून साजरा केला जातो. चौधरी चरण सिंह यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक प्रकारच्या लोककल्याणकारी योजना राबविल्या होत्या आणि त्यामुळे चौधरी चरण सिंह हे असे पंतप्रधान होते ज्यांनी फक्त शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी अनेक वेगवेगळ्या प्रकारची कामं केले, शेतकऱ्यांच्या हितासाठी कामं केलेत. म्हणूनच चौधरी चरण सिंह यांचा जन्मदिवस भारतात शेतकरी दिन, राष्ट्रीय शेतकरी दिन म्हणून साजरा केला जातो. शेतकरी दिन साजरा करण्याची परंपरा ही दोन हजार एक पासून सुरू झाली आहे, जी आजही मोठ्या आनंदाने आणि उत्साहात संपूर्ण देशभरात साजरी केली जाते. मसूर डाळीचा सरकारने मोठा निर्णय घेतलाय. सरकारनं एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मसूर डाळीवरील आयात शुल्क माफ करण्याचा निर्णय घेतलाय. मसूर डाळीवरील आयात शुल्क एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत माफ होतं. त्यामध्ये आता एक वर्षाची वाढ करण्यात आली असून आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. कॅनडात यंदाच्या दुष्काळी स्थितीमुळे मसूरच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणात घट झाली आहे आणि या सर्व गोष्टीमुळे यानंतर आता कुठेतरी आयातदार आणि व्यापाऱ्यांनी मसूरचा साठा वाढवण्यास सुरुवात केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याशिवाय भारतात यंदा कमी पाऊस झाल्यामुळे कुठेतरी अवकाळी पाऊस आणि कुठेतरी पाऊसच नाही या कारणामुळे डाळींच्या उत्पादनात घट झाल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय आणि ही सर्व परिस्थिती लक्षात घेता सरकारने आता पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे सरकारने आधीच पावले उचलण्यास सुरुवात केली आहे आणि त्याच मार्फत देशांतर्गत बाजारातील किमती राखण्यासाठी आपल्या स्टॉकचे निरीक्षण देखील वाढवले आहे.
दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून रविकांत तुपकरांनी सरकारला आंदोलनाचा इशारा दिलाय. ते म्हणालेत, राज्य सरकारने प्रति लिटर पाच रुपये अनुदान दूध उत्पादकांना दिले, पण हे अनुदान फक्त सहकारी दूध संघांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांसाठीच आहे, परंतु जे खाजगी दूध संघांना दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना या अनुदानाचा कुठल्याही प्रकारचा फायदा होणार नाहीये. त्यामुळे रविकांत तुपकरांनी आंदोलनाचा इशारा दिलाय. त्यांना कमी दर मिळून त्यांचे मोठे नुकसान होणार आहे असंही ते म्हणाले. त्यासोबतच सरकारने प्रति लिटर चौतीस रुपये दराच्या खाली दुधाची खरेदी होऊ नये आणि यासाठी उपाययोजना करणे गरजेचे आहे आणि त्यासोबतच यासाठी सरसकट शेतकऱ्यांना अनुदान द्यावे असं देखील ते म्हणाले. त्यासोबतच पशुखाद्याचे दर नियंत्रित करावे आणि सोयाबीन कापूस उत्पादकांच्या आंदोलनाची पुढील दिशा ही तितकीच अवघड असणार आहे. आता गनिमी काव्याने असणार असून कोणत्याही क्षणी आंदोलन करण्याचा इशारा रविकांत तुपकरांनी दिलाय आणि कोणत्याही ठिकाणी आक्रमक आंदोलनाची सुरुवात होईल असंही ते म्हणाले. तसेच ठिकठिकाणी मेळावे घेऊन शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकार व नेत्यांची पोलखोल करणार आहे असंही ते म्हणाले.
पशुखाद्याचे दर नियंत्रित, पशुखाद्याचे दर कमी. महाराष्ट्रातला दूध उत्पादक शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे. उत्पादन खर्च जास्त आणि उत्पन्न कमी अशी परिस्थिती आहे. सरकारनं जे काय पाच रुपयाचं अनुदान दिलं हे फक्त सहकारी दूध संघाला दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अनुदान दिलं, परंतु महाराष्ट्रातला मोठ्या प्रमाणात दूध उत्पादक हा खाजगी दूध संघांना दूध घालतो, त्याच्यासाठी सरकारनं काही तरतूद केलेली नाही. त्यामुळे सरकारनं खाजगी दूध संघाला दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा पाच रुपये अनुदान द्यावं, चौतीस रुपये दराप्रमाणे खरेदी करावी आणि पशुखाद्याचे दर नियंत्रित करावे अशी आमची सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे. आज विविध शेतकरी संघटनांचे प्रतिनिधी आणि सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणारे विविध लोकप्रतिनिधींची बैठक या ठिकाणी आज माळशिरस तालुक्यातल्या अकलूज रेस्ट हाऊसला झालेली आहे. आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला की सरसकट दुधाला पाच रुपये अनुदान सरकारनं जर का दिलं नाही आणि सरसकट चौतीस रुपये दर का सरकारनं जर का दिला नाही तर दोन तीन दिवसामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये सबंध दूध उत्पादकांना घेऊन एक आक्रमक आंदोलन या सोलापूर जिल्ह्यातनं सुरू होणार आहे.
दुधाला जर एक रुपया किंवा पन्नास पैसे दर वाढला तर वीस आणि पंचवीस रुपयांनी पशुखाद्य वाढतं.
एका बाजूला दुकानामध्ये पाण्याची बाटली वीस रुपयाला आहे आणि दूध आमचं जर तुम्ही तेवीस रुपयानं बावीस रुपयाने घेत असाल तर या सरकारला मनाची नाही जनाची तर वाटली पाहिजे.
प्रत्येक शेतकऱ्याला सरसकट पाच रुपये प्रमाणे अनुदान द्यावं आणि पशुखाद्याचे दर नियंत्रणात आणावे, अन्यथा सोलापूर जिल्ह्यामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांचा एक लढा आम्ही उद्यापासून उभा करणार आहोत आणि जर सरकारने याबाबतीत ताकदीने निर्णय नाही घेतला तर रस्त्यावरची लढाई होईल आणि होणाऱ्या परिणामाला सरकार जबाबदार असेल.
सरकारने दुधाला पाच रुपये अनुदान सरसकट दिलंच पाहिजे, पावडर निर्यातीला प्रोत्साहन दिलंच पाहिजे.
दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, दूध उत्पादकांना मारणाऱ्या सरकारचा, दूध उत्पादकांना आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभं करणाऱ्या सरकारचा, दुधाला सरसकट पाच रुपये अनुदान.
महाविकास आघाडीच्या वतीने सत्तावीस ते तीस डिसेंबर दरम्यान किल्ले शिवनेरी ते पुणे जिल्हाधिकारी कार्यालय असा शेतकरी आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आलाय. या मोर्चाची सांगता तीस डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे होणार असून शेतकरी बांधवांचा आवाज बुलंद करण्यासाठी आणि शेतकरी बांधवांचा आवाज उठवण्यासाठी आपल्या बळीराजाला साथ देण्यासाठी या मोर्चात अवश्य सहभागी व्हावे असे आवाहन Supriya sule यांनी आपल्या फेसबुक पोस्ट आणि ट्विटच्या माध्यमातून केलंय. त्यासोबतच Supriya sule अनेक मुद्द्यावर बोलल्या आहेत, त्या काय म्हणाल्या आहेत ते देखील पाहूया. Supriya sule म्हणाल्या आहेत की केंद्र सरकारने निर्यात बंदीचा जुलमी निर्णय घेऊन कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अक्षरशः देशोधडीला लावले आहे. सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांना देखील योग्य बाजारभाव मिळालेला नाहीये आणि त्यातच निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतीचे अतोनात नुकसान झाले असून कुठेतरी बळीराजा आता हवालदिल झालाय आणि ही अशी भीषण परिस्थिती पाहता त्यातच दुष्काळ आणि अवकाळी पावसाचा तडाखा यामुळे शेतकरी मात्र त्रस्त झालाय आणि शेतकऱ्याची अवस्था ही तितकीच कठीण होत चालली आहे. आणि या परिस्थितीत केंद्र सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन त्यांचा सातबारा कोरा करण्याची गरज आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आम्ही ही मागणी संसदेत मांडण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आम्हाला संसदेच्या बाहेर काढण्यात आलं असं देखील Supriya sule म्हणाल्या. पुढे बोलताना त्या म्हणाल्या, या भाजपा सरकारने सत्तेच्या अहंकारातून जगाचा पोशिंदा असणाऱ्या शेतकऱ्यांचे प्रश्न ऐकूनच घेतले नाही असंही त्या म्हणाल्या. महाविकास आघाडीच्या वतीने आत्ताच सांगितल्याप्रमाणे सत्तावीस ते तीस डिसेंबर दरम्यान किल्ले शिवनेरी ते पुणे जिल्हाधिकारी कार्यालय असा शेतकरी आक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आलाय आणि या मोर्चाच्या काय मागण्या आहेत हे dr amol kolhe यांनी ट्विटच्या माध्यमातून सांगितलंय. Supriya सुळेंनी देखील या मोर्चामध्ये सहभागी व्हावं असं आवाहन केलंय आणि अमोल कोल्हेंनी देखील आपल्या फेसबुक ट्विटच्या माध्यमातून या मोर्चात शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं आवाहन केलंय. तर काय मागण्या आहेत पाहूया. कांदा निर्यात बंदी तात्काळ उठवावी, तसेच कांदा निर्यातीसाठी कायमस्वरूपी धोरण ठरवावे. त्यानंतर खाजगी व शासकीय असा भेद न करता दूध उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान मिळावे. बिबट प्रवण तालुक्यात शेतीसाठी दिवसा अखंडित वीज पुरवठा व्हावा. त्यानंतर पीक विमा कंपन्यांच्या मनमानीला आळा घालून नुकसान भरपाईचे तातडीने मिळावी. आणि त्यासोबतच अजून एक मागणी आहे ती म्हणजे शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी. शेतकऱ्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी निश्चित स्वरूपाचे शैक्षणिक कर्ज धोरण लागू करावे. पुरे झाले मन की बात, आता हवी जन की बात असं म्हणत त्यांनी आपल्या ट्विटच्या माध्यमातून सरकारवर हल्लाबोल केलाय. शेतकऱ्यांच्या पिकाला भाव नाही, शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार नाही, त्यासोबतच शेतकऱ्यांच्या मुलांचं शिक्षण नाही. सरकार या मुद्द्यांवर बोलायला तयार नाहीये, संसदेत हा प्रश्न विचारण्याची सोय नाहीये, त्यामुळे आता हा आक्रोश मोर्चा आहे, त्यामुळे सर्वांनी मोठ्या संख्येत सहभागी व्हावं असं देखील dr amol kolhe म्हणाले. म्हणूनच हे प्रश्न विचारण्यासाठी, शेतकऱ्यांचा आक्रोश व्यक्त करण्यासाठी उभारलेल्या या लढ्यात सर्वांनी सामील व्हावं असं देखील आवाहन dr amol kolhe यांनी आपल्या फेसबुक आणि ट्विटच्या माध्यमातून केलंय.
तर आता बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. तसंच कृषीच्या वेगवान बातम्या पाहण्यासाठी आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी krishi jagran marathi चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार.